बावरे मन भाग 26. सगळे खुश असतात. रिधिमा आणि कुणाल त्यांचं बाळ हातात घेत त्यांची भावी आयुष्याची स्वप्न पाहत असतात. राम बोलतो, मग कुणाल मस्त वाटत आहे ना, पण आता जबाबदारी वाढली आहे बरं का. कुणाल बोलतो, हो जबाबदारी तर वाढली आहे. केशव बोलतो, विक्रम, तारा आता यांच्यानंतर तुमचा नंबर आहे बरं का. तारा बोलली, दादा आताशी मला 5वा महिना सुरू आहे, अजून बाळ यायला 4 महिने बाकी आहेत. नीलम बोलली, तुझं झालं की दिव्या आहेच तयार. आकाश बोलतो, चला सगळे घरी, रिधिमाजवळ कोण थांबेल? कुणाल बोलतो, आता सगळे घरी जा, मी थांबतो, दिव्याला आरामाची गरज आहे. काल तिचा आराम नाही झाला ना, नुकतंच लग्नही झालं आहे, आज पूजा आहे ना घरी. समृद्धी बोलली, हो आज पूजा आहे घरी, आम्ही परत येऊ. सगळे आपल्या आपल्या घरी निघून जातात. विक्रमही ताराला घेऊन केशवच्या घरी जातो. अधिराज घरी पोचतो. अधिराज बोलतो, दिव्या सॉरी, मी चिडलो ना तुझ्यावर. दिव्या बोलली, मला नाही बोलायचं तुझ्याशी, मी माझ्या रूममध्ये जाते, मला आंघोळ करून तयारी करायची आहे. दिव्या रागात निघून जाते. अधिराज केसातून हात फिरवत बोलतो, चला अधिराज साहेब, बायको चिडली आहे, तिला मनवावं लागेल, चला लागा कामाला. दिव्या दुसऱ्या रूममध्ये येते. त्यानंतर समृद्धी आणि अधिराजची मॉमही येतात. समृद्धी बोलली, काय झालं दिव्या, भांडली की काय माझ्या भाऊजीसोबत? दिव्या बोलली, मी नाही, तुझा भाऊजीच भांडतो माझ्यासोबत, सारखं चिडचिड करत असतो. आता तर मी बोलणारच नाही त्याच्यासोबत. मॉम बोलली, तो खूप प्रेम करतो तुझ्यावर, आधीच तुझ्या बाबतीत तो खूप पॉझिटिव्ह होता, पण आता तो बाप होणार आहे म्हटल्यावर तो आणखीनच पॉझिटिव्ह झाला आहे. त्यात तू त्याला न सांगता गेली म्हणून तो चिडला. तुला माहिती आहे ना तो किती चिडका आहे बरं. दिव्या बोलली, हो मॉम, मी चुकले, पण मला त्यावेळेला जे सुचलं ते मी केलं. मलाही बघू दे माझा नवरा मला मनवण्यासाठी काय करतो ते. समृद्धी बोलली, बरं बाई, जा तू आंघोळ करून ये, मग मी तुझं आवरून देते. दिव्या आंघोळ करून बाहेर येते. समृद्धी तिची तयारी करून देते असते. खाली पूजेची जोरात तयारी सुरू असते. परिमल, श्वेता, आकाश, राम आणि नीलमही आलेले असतात. सगळ्या लेडीज दिव्याच्या रूममध्ये येतात. दिव्या बोलली, खूप छान दिसत आहेस तू दिव्या. नीलम बोलली, हो मग नव्या नवरीचा तेच त्यात अधिराजचं प्रेम दिसतं, हो की नाही? दिव्या बोलली, हो का, माझा राम दादूचाही ग्लो आला आहे की तुझ्या चेहऱ्यावर. दिव्या असं बोलताच नीलम लाजते. सगळे तिला खाली घेऊन येतात. अधिराज तर तिला बघतच राहतो. आज ती मराठमोळ्या पद्धतीने तयार झाली होती. सिल्कची ग्रीन कलरची साडी, त्यावर लाल कलरचं ब्लाऊज, केसांचा आंबाडा, गळ्यात सोन्याचा चोकर, लांब मंगळसूत्र, एक छोटं मंगळसूत्र, नाकात नथ, हलकासा मेकअप, कपाळावर चंद्रकोर, भांगेत कुंकू, हातात चुडा. दिव्या आणि अधिराज दोघे पाठावर जाऊन बसतात. अधिराज तिलाच बघत असतो. दिव्या रागात त्याच्याकडे बघते. अमित बोलतो, अधिराज तुझीच बायको आहे, तिला नंतर बघ, आता तू पूजेत लक्ष दे हा बाळा. सगळे हसायला लागले. अधिराज ओशाळून पूजेत लक्ष घालतो. पूजा होताच दोघे सगळ्यांचा आशीर्वाद घेतात. राम अधिराजच्या मॉमला बोलतो, आंटी मी थोडे दिवस दिव्याला घरी घेऊन जातो.
रिधिमा आणि कुणालच्या बाळाचं स्वागतही करायचं आहे. बिझी बोलली, हो घेऊन जा तिला, तेवढंच बरं वाटेल. अधिराजच्या तोंडावर तर 12 वाजलेले असतात. त्याला राग येतो दिव्याचा. त्यात ती त्याच्यासोबत बोलत नव्हती तर त्याची अजून चिडचिड होत होती. सगळे जेवण करायला बसतात. दिव्या पण अधिराजला फुल इग्नोर करत सगळ्यांशी हसत बोलत असते. अधिराजची मॉम बोलल्या, दिव्या बाळा जा तुझी बॅग भर, किती दिवस जाणार आहेस? दिव्या बोलली, मॉम मी थोडे दिवस तिथेच थांबेल, मला ना बाळाबरोबर राहायचं आहे, किती क्यूट आहे तो. बिझी बोलली, हो बाळा थोडे दिवस मग तुझ्या हातातही असेल हा तुमचं क्यूट बाळ. दिव्या रूममध्ये जाते, तिची बॅग भरत असते. अधिराजही तिच्या मागे येतो. दरवाजा बंद व्हायचा आवाज येतो. तिला कळतं अधिराज आला आहे असं. अधिराज बोलतो, तू बोलणार नाही आहे का माझ्यासोबत? अधिराज बोलतो, का मला त्रास देत आहेस? काय केलं आहे मी? मला माझ्या बायकोची आणि माझ्या होणाऱ्या बाळाची काळजी आहे म्हणून रागावलो. माझा हक्क नाही आहे का तुझ्यावर रागवण्याचा? सांग ना. सकाळपासून टाळतेस मला, माझी चिडचिड होत आहे. दिव्या बोलली, तो राग आणि चिडचिड कशी वाढली? तू माझ्यावर किस करून मला राग आला आहे तुझा आणि साधं तुला मला मनवताही येत नाही, उलट तूच रागव माझ्यावर. अधिराज बोलतो, सॉरी ना दिव्या, मी चुकलो आणि किसच केलं ना, मारलं तर नाही ना तुला? आणि आता झालं आहे ना सगळं नीट, मग का हा रुसवा मला नाही जमत ग. आणि तू आता का जात आहे रामदादासोबत? आपल्याला फिरायला जायचं होतं ना, हनीमून बाकी आहे आपला, मुद्दाम तिला चिडवत बोलतो. दिव्या बोलली, लग्नानंतर जावं लागतं माहेरी, तशी रीत आहे आणि रिधिमाही येईल ना, आणि फिरायला जायचं तसंही प्रेग्नन्सीमध्ये आपण जवळ येऊ शकतो का? अधिराज बोलतो, फिरायला जायचं म्हटलं मी जेणेकरून थोडा बदल होईल तुला आणि प्रेग्नन्सीमध्ये जवळ यायचं तर आपण येऊ शकतो, पण मी तसं काही करणार नाही आहे. आता मला तुझी काळजी करायची आहे, ते सगळं नंतरही होईल, त्याला आपल्याकडे आयुष्य पडलं आहे, समजलं? दिव्या बोलली, I love you. Adhiraj बोलतो, I love you too. हां, पण आता माझी स्वीट डिश हवी आहे ती तर मी रोज घेणार, समजलं? असं म्हणताच अधिराज दिव्याच्या ओठांवर ओठ टेकवत किस करतो. दिव्या बोलली, तू ना दिवसेंदिवस निर्लज होत चालला आहेस, आता बाबा होणार आहे, आता तरी सुधर. अधिराज बोलतो, हा अधिराज पाटील कधीच नाही सुधारणार, त्याचं त्याच्या बायकोवर खूप प्रेम दिवसेंदिवस वाढत जाईल, समजलं? राम आणि नीलम दिव्याला घेऊन घरी निघून जातात. अधिराजला अजिबात करमत नसतो. तोही त्याच्या ऑफिसचं काम करायला लागतो. बरेच दिवस काम पेंडिंग राहिलं होतं. आज 5 दिवस झाले होते दिव्याला रामकडे जाऊन. आज रिद्धिमालाही डिस्चार्ज भेटला होता, पण ती तिच्या माहेरी गेली होती. राम बोलतो, कसं वाटतं आहे बच्चा, तुला काही त्रास होत तर नाही ना? तुला काही काही खावंसं वाटतं असेल तर सांग ना. दिव्या बोलली, दादू मला बाळाला भेटायचं आहे, तुम्ही मला कोणीच हॉस्पिटलमध्ये जाऊ दिलं नाही. जा बाबा, मला नाही बोलायचं तुमच्याशी. तू म्हणलास होता ना ती इथे येणार आहे म्हणून, ती कुठे आली? राम बोलतो, बच्चा तिचे आई बाबा घेऊन गेले, मग आपण नाही कसं म्हणणार? आणि सगळं कुणालच्याच निर्णय होता आणि तुला हॉस्पिटलमध्ये जाऊ द्यायचा नाही, ही ऑर्डर तुझ्या नवऱ्याची होती.
दिव्या बोलली, दादू मला तुझ्या हाताचं भरपूर चीज घातलेला ग्रिल्ड सँडविच खायचं आहे आणि मला पाणीपुरी आणि चॉकलेट फ्लेवर आईस्क्रीम हवी आहे आत्ता. राम बोलतो, देतो बनवून, पण पाणीपुरी नको बाळा, बाहेरची तुला पहिलेच बाहेरचं सहन नाही होत आणि आता तर या अवस्थेत बाहेरचं खाणं चांगलं नाही बाळा. नीलम बोलली, अहो ती मागते आहे तर द्या ना, मी तिला घरी बनवून देते पाणीपुरी, चालेल ना? दिव्या बोलली, चालेल काय, धावेल मला. राम किचनमध्ये जात दिव्यासाठी तिचं आवडतीचं सँडविच बनवतो. दिव्या त्यावर ताव मारत खात असते. तिला असं खाताना बघून नीलम हसत असते. नीलम बोलली, हळूहळू खा, तुझंच आहे ते. दिव्या बोलली, दादू सँडविच खूप भारी झाले आहेत, मला अजून दे ना. राम बोलतो, पिल्ल्या आता नंतर खा, तुझं पोट दुखेल. रात्री छान बेत करू, अधिराजी येणार आहे ना. दिव्या बोलली, अजून तर मला पाणीपुरी खायची आहे. दिव्या बोलतच असते की अधिराजचा फोन येतो. अधिराज बोलतो, काय करते आहेस बच्चा, I miss you. Divya बोलली, मिस you to. मी जेवण करत आहे, मला भूक लागली होती ना. तुझा आवाज असा का येत आहे, थकला आहेस का? अधिराज बोलतो, लग्नामुळे काम पेंडिंगमध्ये होते ना, म्हणून खूप लोड आहे, त्यात एकामागे एक मीटिंग, डोकं दुखायला लागलं माझं आता. त्यात तूही जवळ नाहीस, तुझ्या मिठीत मी सगळं विसरून जातो. दिव्या बोलली, डोळे बंद करून बस, जास्त कॉफी पिऊ नकोस हां, जेवला होतास का दुपारी? अधिराज बोलला, नव्हतो जेवलो. बरं एक आता खूप राहिलंस तुझ्या दादूकडे, आज मी येतो तुला घ्यायला, आता मला नाही काही ऐकायचं, मला नाही करमत तुझ्याशिवाय, त्यात काम माझी चिडचिड होत आहे. दिव्या बोलली, बरं बाबा ये घ्यायला, चिडू नकोस आता, चिडका बोका. अधिराज बोलतो, मग काय खाल्लं आता? दिव्या बोलली, अरे देवा आता याला काय सांगू, मी जर बोलले मी सँडविच आणि आता पाणीपुरी खाणार आहे तर माझं काही खरं नाही. अरे मी ना हे खाल्लं, सूप पिलं मी. अधिराज बोलला, खोटं बोलून झालं असेल तर काय खाल्लं ते सांग, नाहीतर आता मी खरंच चिडेल. दिव्या बोलली, मी चीज सँडविच खाल्लं आणि आता पाणीपुरी खाणार आहे. अधिराज बोलला, काय तू वेडी झाली आहेस का, हे स्ट्रीट फूड का खाते आहेस तू? दिव्या बोलली, घरी बनवलं आहे अधिराज सगळं, माझी इच्छा झाली म्हणून खाल्लं ना. अधिराज बोलला, कर तुला काय करायचं ते कर. अधिराज रागात फोन कट करतो. दिव्या तर रडायलाच लागते. राम आणि नीलम तिला काळजीने बघत असतात. राम बोलतो, काय झालं बच्चा, तू का रडतेस? दिव्या बोलली, तो चिडला माझ्यावर, मी बोलणारच नाही त्याच्याशी. नीलम बोलली, जाऊ दे ही खा पाणीपुरी, तुझा मूड ठीक हो कर बरं, तसंही संध्याकाळी सगळे येणार आहेत, आज तुझा मूड छान होईल. दिव्या बोलली, खरंच मजा येईल, आता मी पाणीपुरीवर ताव मारणार. संध्याकाळी सगळे जमले होते, फक्त अधिराज यायचा बाकी होता. यावेळेस आता त्यांच्या ग्रुपमध्ये केशव, तारा आणि विक्रमही ॲड झाले होते. सगळ्यांनीही त्यांचं स्वागत केलं होतं. दिव्याला खुश बघून केशवही खुश असतो. त्याने त्याच्या भावना मनात दाबून ठेवल्या होत्या, कारण त्याचंही तिच्यावर खूप प्रेम होतं. त्याला असं बघून ताराचा जीव तुटत होता. श्वेता बोलली, दिव्या आम्ही सगळे आलो, पण तुझा नवरा कुठे राहिला? परिमल बोलला, त्याला काम असेल, येईल तो, त्याला थोडी करमणार आहे त्याच्या बायकोशिवाय. दिव्या बोलली, आल्यावर बघ कसा ओरडतो मला तो खडूस कुठला.
छोटं तोंड करत बोलती. आकाश बोलला, हलकट नो, सगळ्यांची लग्न झाली, आता माझा विचार करा आता. अधिरा मॅडम कधी करायचं आपण लग्न, कधी येऊन मागणी घालायला? अमित बोलला, मला थोडं काकूचं टेन्शन आहे, तिने ऐकलं पाहिजे. दिव्या बोलली, मी आहे ना, तुझं लग्न लावून द्यायची जबाबदारी माझी. अधिराज आता येताच. अधिराज बोलला, कोण कोणाचं लग्न लावून देत आहे मलाही कळू द्या. अमित बोलला, तुझी बायको लावणार आहे आकाश आणि अधिराजचं लग्न, समजलं? अधिराज बोलतो, हो तरीच म्हटलं तू कशी मागे राहशील, तुझ्याशिवाय कोणतं काम होतच नाही ना. एक कटाक्ष दिव्याकडे टाकत दिव्या बोलली, मी माझ्या माणसासाठी काहीही करू शकते. तीही अधिराजला टशत देत उत्तर देते. अधिराज तिच्याकडे दात ओठ खात बघत असतो. दिव्याही त्याच्याकडे रागात बघत असते. अमित बोलला, काय चालू आहे तुम्हा दोघांचं? लहान आहात का आता? जरा तरी मोठे व्हा, आता तर आई बाबा होणार आहात ना. सगळे हसत असतात दोघांवर. अधिराज तर दिव्याला रागात बघत असतोय. दिव्या बोलली, आज आपल्यामध्ये अजून एक जण येणार आहे. समृद्धी बोलली, कोण येणार आहे? दिव्या बोलली, मी सांगण्यापेक्षा तुम्हीच बघा. एक मुलगी अधिराज सोबत येत असते. अधिराज आणि अमित तिला बघून खुश होतात, तर बाकीचे गोंधळलेले. ती मुलगी दिसायला सुंदर होती. गोरा रंग, पाणीदार डोळे, त्यावर फ्रेम लेस चष्मा टोकदार नाक, गालावर पडणारी खळी, लांब केस, साधासा पंजाबी ड्रेस. ती येऊन अमितला मिठी मारते. तिला मिठी मारताना बघून समृद्धी अमितकडे रागात बघत असते. ती मुलगी, कसा आहेस भाई? अमित बोलला, मी मस्त, पण आज आठवण आली या भाईची. हा जा, मला राग आला आहे तुझा, लटका राग दाखवत. अधिराज बोलला, आलिशा फक्त त्यालाच भेटणार आहे का? हा भाई पण आहे इथे. अलिशा बोलली, भाई अधिराजला मिठी मारून रडू लागते. दिव्या बोलली, अरे बस, किती रडाल, पूर येईल इथे. समृद्धी बोलली, सगळं काय चालू आहे सांगाल का आम्हाला? कोण आहे ही मुलगी आणि अमित आणि अधिराजला कशी ओळखते? अधिरा बोलली, ही आहे माझी मोठी दीदी अलिशा पाटील, ती डॉक्टर आहे. समृद्धी बोलली, काय तुझी बहीण आहे? मग इतके दिवस कुठे होती ती? ना आमच्या लग्नात नाही दिव्याच्या लग्नात. अधिरा बोलली, ती पाटील मेन्शनला नाही राहत, ती दिल्लीला राहते, आमच्यापासून वेगळी. श्वेता बोलली, वेगळी का पण? अलिशा बोलली, माझं आणि माझ्या मॉमचं जमत नाही, तिचा स्वभाव मला आवडत नाही. लाईफमध्ये फक्त पैसा महत्त्वाचा नसतो, नातीही महत्त्वाची असतात. पण माझ्या मॉमला कोण सांगणार, तिला फक्त पैसा हवा आहे बस. माझं एक मुलावर प्रेम होतं, त्याचंही माझ्यावर खूप प्रेम होतं, तोही डॉक्टर. पण मॉमने त्याला माझ्या आयुष्यातून दूर केलं. कधी न परत येण्यासाठी तिने त्याला जाऊन आज 3 वर्ष झाली. त्यात तिने मला न सांगता माझं लग्न जमवलं होतं, तेही घरच्यांना अंधारात ठेवून. ती मला जबरदस्ती करत होती, म्हणून मला नाईलाजास्तव भांडण करून घर सोडावं लागलं. केशव बोलला, तुम्ही सांगा तो मुलगा कुठे असतो, आम्ही त्याला परत आणू.
अलिशा बोलली, तो कधीच परत येऊ शकत नाही, कारण तो या जगातच नाही आहे आता. सगळे एकसाथ बोलले, काय? अलिशा बोलली, बाईकच्या अपघातात त्याचा जागीच मृत्यू झाला आणि तो अपघात माझ्या मॉमने केला होता. सगळे शांत झाले होते. कोणाला काय बोलावं कळतच नव्हतं. तिचं अचानक येणं, त्यात तिच्याबद्दल एवढं सगळं घडलं आहे ऐकल्यावर वाईट वाटणं. अमित बोलला, काकू अशी का वागते? देव जाणे काय कमी आहे तिला, पैशाची तरी तिला कमीच पडतं. अधिरा बोलली, अमित भाई मला टेन्शन आलं आहे. ती माझं आणि आकाशचं लग्न तर होऊ देईल नाही. तिने माझ्या आकाशला काही केलं तर मी नाही राहू शकत त्याच्याशिवाय. मी मरून जाईन. आकाश बोलला, रडू नको. तुझा आकाश काही साधासुधा नाही आहे आणि माझ्यासोबत एवढे जण आहेत, खास करून माझ्यासोबत माझी शेरणी दिव्या आहे. अलिशा बोलली, अधिरा, जे माझ्यासोबत झालं ते मी तुझ्यासोबत नाही होऊ देणार. मग मला माझा जीव द्यावा लागला तरी चालेल. अधिराज बोलतो, अलिशा आता तू आमच्यासोबत मेहरा मेन्शनमध्येच राहशील आणि आता मला कोणतीही आर्ग्युमेंट नको आहे. तुला एकदाही आम्हाला सांगावंसं वाटलं नाही का? का तुला तुझ्या भाईवर विश्वास नव्हता? अलिशा बोलली, असं नाही आहे भाई. जी स्त्री आपल्या पोटच्या पोरीला रडवू शकते तर ती दुसऱ्या व्यक्तीला रडवायलाही कमी करणार नाही. अलिशाला रडताना बघून केशवच्या हृदयात कळ उठत होती. त्याला असं का होत आहे हे त्यालाही समजत नव्हतं. पण एक व्यक्ती अशी होती की त्याच्या मनाची घालमेल बरोबर हेरली होती. दिव्या बोलली, आकाश आणि अधिरा तुमचं लग्न होणार म्हणजे होणार. आणि अलिशा मला वाटतं आता तू आता पुढे जायला हवं. तुला नक्की चांगला जोडीदार मिळेल. अलिशा बोलली, ते शक्य नाही आहे आता. माझ्याशी कोण लग्न करेल? अमित बोलला, म्हणजे काय? झालं काय आहे बोल. अलिशा बोलली, मी एकटी नाही आहे आता. अधिराज बोलला, अलिशा स्पष्ट सांगशील का? अलिशा बोलली, घर सोडल्यानंतर मला काही दिवसांना कळलं की मी प्रेग्नेंट आहे. मला खूप भीती वाटली. मग मी पक्कं ठरवलं या बाळाला जन्म द्यायचा, म्हणून मी दिल्लीला निघून गेले. तिथेच मी माझ्या बाळाला जन्म दिला. सांग कोण लग्न करेल माझ्यासारख्या मुलीशी, जी एक कुवारी आई आहे. सगळ्यांना ऐकल्यावर एक झटके मिळत होते. अमित आणि अधिराजला काय बोलावं तेच समजत नव्हतं. त्यांना स्वतःचा राग येत असतो. आपल्या बहिणीसोबत एवढं सगळं घडलं आणि आपल्याला त्याची खबरसुद्धा लागली नाही. सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलं होतं. अमित बोलला, आता ते बाळ कुठे आहे? अलिशा बोलली, माझ्यासोबतच आहे, थांब मी घेऊन येतो तिला. अधिराज बोलला, दिव्या तुझी आणि तिची भेट कशी झाली? दिव्या बोलली, आपलं लग्न होणार होतं ना, त्या दिवशी मी रूममधून बाहेर निघाले तर मला मुसमुसण्याचा आवाज आला. फ्लॅशबॅक. दिव्या बोलली, कोण रडत आहे हा आवाज तर अधिराच्या रूममध्ये येत आहे. दिव्या अधिराच्या रूममध्ये जाते. अधिरा एक फोटो हातात घेऊन रडत असते. अधिराच्या डोक्यावरून हात फिरवते. अधिरा बोलली, वहिनी. दिव्या बोलली, काय झालं आहे अधिरा, का रडत आहेस तू? बोल ना बाळा.
अधिरा बोलली, वहिनी मला ना माझ्या दीदीची खूप आठवण येत आहे. आपण सगळे इथे एकत्र आहोत पण माझी दीदी तिथे एकटीच आहे गं. त्यात तिचं लहान बाळ कसं सांभाळत असेल गं ती? दिव्या बोलली, नक्की काय झालं आहे मला सांगशील का? अधिरा बोलली, माझी अलिशा दीदी घर सोडून निघून गेली होती गं, फक्त आणि फक्त माझ्या मॉममुळे. दिव्या बोलली, तिचे मिस्टर असतील ना सोबत? अधिरा बोलली, तिचं लग्न नाही झालं. अधिरा तिला सगळं सांगते. दिव्या बोलली, थोडे दिवस थांब, आपण आणूया तिला परत. पण मला सांग, तू आहेस का तिच्या कॉन्टॅक्टमध्ये? अधिरा बोलली, हो आहे ना, बाकी कोणालाच माहीत नाही, घरात फक्त मलाच माहिती आहे. दिव्या बोलली, एक काम कर, तिला फोन लाव, माझं बोलणं करून दे तिच्यासोबत. अधिरा अदिशाला फोन लावते. अधिराला बघताच अदिशा बोलली, बोल बाळा, कशी आहेस? अधिरा बोलली, मी मस्त आहे. ऐक ना, वहिनीला तुझ्याशी बोलायचं आहे. अदिशा बोलली, वहिनी? कोण वहिनी? अधिरा बोलली, अगं अधिराज भाईची बायको, त्यांना बोलायचं आहे तुझ्याशी. अदिशा बोलली, भाईचं लग्न झालं? अधिरा बोलली, ते मी सगळं नंतर सांगते, बोल तिच्याशी. दिव्या बोलली, हॅलो अदिशा दीदी, कसे आहात? मला माहिती आहे आपण ओळखत नाही एकमेकांना. अदिशा बोलली, मी मस्त आहे आणि मला अदिशाचं म्हणा तुम्हाला काय बोलायचं आहे माझ्याशी? दिव्या बोलली, बरं, मला माहीत आहे तुम्ही सध्या कोणत्या परिस्थितीतून जात आहात. मला वाटतं आता तुम्ही मुंबईला यावं, तुमच्या फॅमिलीजवळ. एका व्यक्तीची शिक्षा तुम्ही सगळ्या घराला नाही देऊ शकत ना? अदिशा बोलली, हो, पण मला आता त्या घरात कोणीच आपलंसं करणार नाही, मला आणि माझ्या बाळाला. मग कसं येऊ मी? दिव्या बोलली, तू नको काळजी करूस, तू फक्त ये. मी तुला कधी यायचं सांगते. तोपर्यंत तू दिल्लीत तुझं सगळं आवरून घे आणि काळजी घे. फ्लॅशबॅक पूर्ण. दिव्या बोलली, मग मी तिला काल बोलावून घेतलं. अधिराज बोलतो, thank you Divya. Adisha तिच्या बाळाला घेऊन येते. ते बाळ मस्त सगळ्यांकडे बघत असतं आणि हसत असतं. अमित बोलतो, अदिशा किती वर्षाची आहे ग ती? अदिशा बोलली, 2 वर्षाची आहे भाई. समृद्धी बोलली, नाव काय ठेवलं आहे तिचं? अदिशा बोलली, आरवी नाव ठेवलं आहे मी तिचं. सगळे आरवीला घेत तिचे लाड करत असतात. तीही त्यांच्यात मिसळली असते. दिव्या सगळ्यांची ओळख करून देते. विक्रम बोलतो, खरंच दिव्या, मानलं पाहिजे तुला. तू अगदी सगळी नाती जपतेस, सगळ्यांना जोडून ठेवतेस, प्रत्येकाच्या आयुष्यात आनंद घेऊन येतेस. तारा बोलली, हो ना, आज तुझ्यामुळे मला माझा नवरा मिळाला आणि माझ्या बाळाला त्याचे बाबा. दिव्या बोलली, तुम्ही घरी सांगितलं की नाही मग काय मिस्टर विक्रम? विक्रम बोलतो, नाही अजून, अजून तर नाही, पण सांगावं तर लागेलच. घरचे काही नाही म्हणणार आणि आता काही झालं तरी मी तिला अंतर नाही देणार. दिव्या बोलली, चांगलं आहे. नीलम बोलली, चला आता सगळे डिनर करून घ्या. दिव्या बोलली, नीलम डिनरची अरेंजमेंट इथेच कर ना, मस्त मोकळ्या हवेत. राम बोलतो, तू जरा शांत बस, मी करतो अरेंजमेंट.
अधिराज दिव्याजवळ येतो, तिला हात धरून बाजूला घेत जातो आणि मिठी मारतो. दिव्या बोलली, अधिराज मला असं इथे का घेऊन आलास? सगळे काय विचार करतील? आणि तसंही मला तुझा राग आला आहे. लटका राग दाखवत. अधिराज बोलतो, माझी बायको, मी तिला कुठे घेऊन जायचं हा माझा प्रश्न आहे आणि सॉरी मी तुझ्यावर चिडलो. दिव्या बोलली, तुझं सॉरी तुझ्याजवळच ठेव, मला नको, सोड, मला भूक लागली आहे. दिव्या त्याला धक्का मारून निघून जाते. सगळे मस्त जेवण करतात. थोडा वेळ गप्पा गोष्टी करून सगळे झोपायला जातात. सगळे कपल एक एक रूममध्ये झोपणार होते. केशव आणि आकाश एका रूममध्ये आणि अधिरा आणि अदिशा एका रूममध्ये झोपतात. दिव्या तिच्या बेडरूममध्ये येते आणि बेडवर झोपते. अधिराजही तिच्या बाजूला येऊन तिला मिठी मारतो. अधिराज बोलतो, दिव्या सॉरी ना बच्चा, मी चिडलो, तुझी काळजी वाटली म्हणून, तू समजून घे ना. असं खाणं चांगलं नाही आहे तुझ्यासाठी, आपल्या बाळासाठी. दिव्या बोलली, मी काय बाहेरचं खाल्लं का? घरातलं बनवलं होतं ना, आणि माझी इच्छा होते खायची म्हणून मी खाते ना, पण त्यात तूही मलाच ओरडतो. माझ्या मनासारखं नाही झालं ना, माझी पण चिडचिड होते, मी रागवते का तुझ्यावर? अधिराज बोलतो, सॉरी बाबा, आता नाही चिडणार, बस आता गुड नाईट, किस दे आता, 5 दिवस झाले आता. दिव्या बोलली, काही नाही भेटणार, झोप, मला झोप येत आहे. दिव्या टर्न होणार की अधिराज पटकन तिच्या ओठांवर ओठ टेकवतो आणि थोड्या वेळात बाजूला होतो. दिव्या त्याच्या कुशीत शिरते. दोघे एकमेकांना मिठी मारून झोपून जातात. सकाळी सगळे तयार होऊन खाली येतात. अधिराजही दिव्याची बॅग घेऊन खाली येतो. राम बोलतो, दिव्या काळजी घे बाळा, आराम करत जा, स्ट्रेस घ्यायचं नाही. जेव्हा वाटलं मला भेटावंसं असेल तेव्हा सांग, मी येईल तुला भेटायला. तिच्या कपाळावर किस करत अधिराज, काळजी घे तिची, जप तिला. तुमचं कुठे ठरलं फिरायला जायचं? अधिराज बोलतो, हो नक्की दादा, मी घेईल तिची काळजी आणि फिरायला जायचं आम्ही कॅन्सल केलं आहे, तिच्यासाठी प्रवास चांगला नाही ना. सगळे एकमेकांचा निरोप घेऊन निघतात. अधिराज, अमित, दिव्या, समृद्धी, अधिरा आणि अदिशा सगळे पाटील मेन्शनला पोहोचतात. सगळे हॉलमध्ये बसलेले होते. बिझी खुश होतात. सगळे बाजूला होतात. सगळ्यांचं लक्ष अदिशा आणि तिच्या हातात असणाऱ्या चिमुकलीवर जातं. अदिशाला बघताच सगळ्यांना आनंद होतो. फक्त एका व्यक्तीला बघून अधिराजची काकू बोलली, तू का आलीस इथे? हां, तुझं काळं तोंड घेऊन इथून चालती हो, आणि हे पाप घेऊन आलीस इथे. अधिराजच्या काकू तिच्यावर हात उचलणारच की दिव्यामध्ये येते. ती चपराक दिव्याच्या गालावर बसते. सगळे बोलले. दिव्या अधिराज तर रागात लाल झाला होता. दिव्या ही आता घाबरून त्याच्याकडे बघत होती. कसा वाटला आजचा भाग मग मित्रांनो? कथेत नवीन कॅरेक्टर आला आहे, ती तुम्हाला आवडली का ते सांगा. काय होईल पुढे? केशव आणि अलिशाची जोडी आवडेल का तुम्हाला? बोर नाही होत आहे ना? बोर झालं असेल तर कथा लवकर संपेल बरं का. आणि हो, व्हिडिओ यायला थोडा उशीर होत आहे त्यासाठी सॉरी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.